मुंबईमध्ये पार पडलेल्या मोर्चाला हजर राहण्यासाठी राज ठाकरेंनी आज थेट लोकलचा पर्याय निवडला. मात्र राज यांच्या लोकल प्रवासाची सध्या मोठी चर्चा आहे. दादर ते Churchgate असा प्रवास करत Raj Thackeray मोर्चाच्या ठिकाणी पोहोचले. राज यांचा प्रवास नेमका कसा झाला, या प्रवासात कोणकोणत्या घडामोडी घडल्या, महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या वेळेस दादर स्टेशनवरून राज यांना लोकलमध्ये बसायला जागा मिळाली का, बघूया एक रिपोर्ट.
सकाळची 10ची वेळ, लोकलनं प्रवास करणाऱ्या मुंबईकरांसाठी ही तोबा गर्दीची वेळ. याच पीक अवरमध्ये लोकल पकडण्यासाठी एक VIP प्रवासी फलाटावर गजबजलेल्या दादर स्टेशनवर दाखल झाला. तो प्रवासी म्हणजे दस्तूर खुद्द Raj Thackeray. त्यांना निवडणूक आयोगाविरोधातल्या मोर्चासाठी रस्त्यानं न जाता लोकलनं जायचं होतं. तशी घोषणाच त्यांनी 2 दिवसांपूर्वी केली होती. त्यानुसार Raj Thackeray सकाळी 10च्या ठोक्याला आपल्या लवाजम्यासह दादर स्टेशनवर दाखल झाले. आता Raj Thackeray येणार म्हणून मनसेचे पदाधिकारी, पोलिसांचा गराडा आणि मीडियाची स्टेशनवर तोबा गर्दी झाली. सर्वसामान्य प्रवाशाप्रमाणे Raj Thackeray लोकलची शांतपणे वाट पाहत उभे होते. तेवढ्यात एका प्रवाशाला राज ठाकरेंची स्वाक्षरी हवी झाली. त्याची इच्छा राज ठाकरेंनी रेल्वे तिकिटावरच ऑटोग्राफ देत पूर्ण केली.
प्रवास करतील मला शक्य नव्हतं आज लोकांनी प्रवास करतील ते, पण आज त्याने लोकांनी प्रवास केला आमच्यासोबत, तर आज मी खूप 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 खुश आहे. आज मला ऑटोग्राफ दिलाय.
तू कुठे राहतो? आणि
मी बदलापूरला राहतो. आज मी कामाला आलोय, मी कामावरून आलोय. राजसाहेबांना भेटून मला एवढं मस्त वाटतं.
सकाळी सकाळीच लोकल पकडणं काय दिव्य असतं याचा अनुभव राज ठाकरेंनाही आला. गर्दीमुळे त्यांना एका पाठोपाठ 4 लोकल सोडून द्याव्या लागल्या. अखेर 10:41 स्लो ट्रेन आली. फर्स्ट क्लासचा डबा. गर्दी होती, पण Raj Thackeray आणि त्यांचे शिलेदार डब्यात चढण्यात यशस्वी झाले. एकाच डब्यात एकाच ठिकाणी राज ठाकरेंसह त्यांच्यासोबतच्या 7 जणांना बसायला जागाही मिळाली. पीक अवरला लोकलनं प्रवास करणाऱ्या मुंबईकरांसाठी स्वप्नवत असलेली विंडो सीटही राज ठाकरेंना मिळाली. आता खुद्द Raj Thackeray लोकलमध्ये आहेत म्हटल्यावर प्रवासीही हरखून गेले. त्यांच्याशी हस्तांदोलन करण्यासाठी डब्यात प्रवाशांची लगबग सुरू झाली. एका स्थानकावर लोकल थांबली तेव्हा एका प्रवाशाला राज ठाकरेंसोबत हँडशेक करायचा होता, मात्र जाळीच्या खिडकीतून ते शक्य नव्हतं. शेवटी त्या प्रवाशाचं प्रेम बघून त्याची हस्तांदोलनाची भूक राज ठाकरेंनी जाळीतून बोट बाहेर काढत बोटांदोलनानं भागवली. अखेर 11:15 वाजता Raj Thackeray त्यांच्या लवाजम्यासह Churchgate स्टेशनवर दाखल झाले.
तिथून मोर्चाच्या आधी घटकाभर विश्रांतीसाठी फॅशन स्ट्रीट जवळच्या वेस्ट एंड हॉटेलकडे रवाना झाले. मोर्चात राज ठाकरेंसोबत उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासारखे दिग्गज नेते उपस्थित होते. पण मोर्चाच्या आधी लोकलनं प्रवास करत राज ठाकरेंनी सर्वांवर कडी केली. Bureau report, ABP Majha.